नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाते. ती स्वप्नांची नगरी आहे. देशभरातून तरुण तरुणी येथे त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठी येत असतात. अभिनय जगात स्वतःचे नाव कमवण्यासाठी आणि ग्लॅमर जगात स्वतःला सिद्ध करण्याची इच्छा अनेक मुली आणि मुलांच्या मनात येत असतं. पण येथील चित्र आता वेगळंच पाहायला मिळत आहे. सतत धावणाऱ्या मायानगरी मुंबईत मुलींच्या अपहरणाच्या गुन्ह्यांचे प्रमाण वाढत असल्याचं पोलीस दप्तरी दाखल गुन्ह्यांच्या आकडेवारीवरून दिसून येत आहे. गेल्या दहा महिन्यात अल्पवयीन मुलींच्या अपहरणाचे एक हजार एकशे सत्त्याऐंशी गुन्हे मुंबई पोलिसांच्या दप्तरी नोंद झाले आहेत. यापैकी एक हजार एकशे अठरा गुन्ह्यांची उकल झाली असून इतर प्रकरणांचा तपास सुरू आहे. आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईसारख्या शहरात या घटनांमुळे मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. विशेष म्हणजे ऑक्टोबर महिन्यात मुलींच्या अपहरणाचे एकशे छत्तीस गुन्हे नोंद झाले आहेत. यापैकी एकशे दोन गुन्ह्यांचा उलगडा झाला आहे. आकडेवारीवरून दिवसाला चार ते पाच जणी बेपत्ता होत आहेत. मुंबई पोलिसांच्या जानेवारी ते ऑक्टोबरपर्यंतच्या आकडेवारीनुसार मुंबईत महिला संबंधित पाच हजार आठशे शहाऐंशी गुन्हे नोंद झाले आहेत. त्यापैकी पाच हजार पाचशे एकसष्ट गुन्ह्यांचा उलगडा झाला आहे. यामध्ये एक हजार पंचवीस बलात्कारांच्या गुन्ह्यात अल्पवयीन मुली संबंधित पाचशे सव्वीस गुन्ह्यांचा समावेश आहे. दुसरीकडे अल्पवयीन मुलींच्या अपहरणाचे एक हजार एकशे सत्त्याऐंशी गुन्हे दाखल झाले असून तपास सध्या सुरू आहे. यात जानेवारी महिन्यात एकशे सव्वीस गुन्हे नोंद झाले आहेत. त्यानंतर मार्च, ऑगस्ट आणि ऑक्टोबरमध्ये हा आकडा एकशे छत्तीसच्या वर गेला आहे. तर नोव्हेंबर, डिसेंबरपर्यंतही गुन्ह्याने शंभरी पार केली आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात Maharashtra police services force systems portal छत्तीस हजार सहाशे पंच्याण्णव महिला आणि मुलींच्या तक्रारी नोंदवल्या आहेत. जानेवारी ते नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत फक्त नवी मुंबईमध्ये चारशे नव्याण्णव मुले अपहरण किंवा बेपत्ता झाल्याची नोंद आहे, ज्यात तीनशे एकोणपन्नास मुलींचा समावेश आहे. अनेकांचा शोध लागला असला तरी डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या महिन्यात चौतीस मुली बेपत्ता झाल्या. देशभरातून पन्नास हजार नऊशे एक्क्याण्णव मुली गायब झाल्या आहेत. तस्करी करणाऱ्या टोळ्या अनेकदा मुलींना लक्ष्य करतात. सोशल मीडिया, ऑनलाईन फसवणूक आणि फसवणुकीच्या घटना वाढल्या आहेत. मुली भावनिकदृष्ट्या आर्थिक असुरक्षित आहेत. बऱ्याच प्रकरणांमध्ये त्यांना नोकरी किंवा मॉडेलिंगच्या बहाण्याने आकर्षित केलं गेलं आहे. ही परिस्थिती प्रशासनाला अधिक कठोर कारवाई करण्यास भाग पाडते. छत्तीस दिवसात मुंबईत ब्याऐंशी मुले बेपत्ता होणे ही एक अतिशय गंभीर आणि चिंताजनक बाब आहे. मुलींची जास्त संख्या ही घटना आणखी संवेदनशील बनवते. पोलिसांचा तपास सुरू आहे, परंतु हे स्पष्ट आहे की शहराला मुलांच्या सुरक्षेसाठी त्वरित आणि ठोस पावले उचलण्याची आवश्यकता आहे. पालक, समाज आणि प्रशासन तिघांनाही या आव्हानाला तोंड देण्यासाठी एकत्रितपणे काम केलं पाहिजे.